नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कारभारी आदबाने आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजचा विषय म्हणजे 30 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वाचा एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या शासनाच्या वतीने जे शेतकरी बांधवांना 2023 खरीप या हंगामामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती अशा शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस यासाठी अनुदान शासन या ठिकाणी देत आहे. त्याची कार्यपद्धती आत्तापर्यंत ठरलेली नव्हती, परंतु जो GR कालचा आला 30 ऑगस्टचा, त्यामध्ये सर्व कार्यपद्धती सांगण्यात आली आहे. त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांचे 2 हेक्टरपर्यंत जमीन असेल अशा शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान मिळणार आहे. परंतु एखाद्या शेतकरी बांधवाकडे जर 4 हेक्टर जमीन असेल आणि त्या अनुदान यादीमध्ये एक शेतकऱ्याला 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असं ई पीक पाणी केलं असेल आणि ते यादीमध्ये नाव जर येईल असेल तर त्या शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरप्रमाणे 20,000 रुपये मिळतील, म्हणजे 4 हेक्टरचे पैसे मिळणार आहे. एक अत्यंत महत्त्वाचं एक अपडेट आहे, कारण की बऱ्याच शेतकरी बांधवांकडं 2 हेक्टरपेक्षा जमीन जास्त आहे. परंतु जर आपल्याकडं जर एकच पीक जर असेल 3 हेक्टर तर आपल्याला 2 हेक्टरचेच पैसे मिळतील. परंतु ज्या शेतकरी बांधवाकडं कापूस 2 हेक्टर असेल आणि सोयाबीन 2 हेक्टर असेल तर अशा शेतकरी बांधवांना 4 हेक्टरचे पैसे मिळतील. हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि चांगली गोष्ट याकडे शासनानं चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि याची कार्यपद्धती बऱ्याच शेतकरी बांधवांचा विषय चालू आहे की बाबा याची KYC करावं लागणार आहे किंवा नाही, असे अनेक संभ्रम आहे. तर याच्यामध्ये KYC करावं लागणार आहे, परंतु ज्या शेतकरी बांधवांना PM किसानचे पैसे मिळत असेल आणि त्या शेतकरी बांधवांना KYC करायला असेल अशा शेतकरी बांधवांना KYC करण्याची गरज पडणार नाही. त्यांचा डाटा कृषी विभागाच्या मार्फत हा डाटा गोळा करणं चालू आहे, त्यांना KYC गरज पडणार नाही. डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि पैसे कधी जमा होतील याची अद्याप काही अपडेट आली नाही. ज्यावेळेस ती अपडेट येईल ती आपल्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करून लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.